भंडारकवठे येथील लोकमंगल साखर कारखाना परिसरात एक हजार एक वृक्षांचे रोपण. दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवठे येथील Lokmangal Sugar Ethanol and Co Generation and Industries लिमिटेडच्या वतीने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक पेड माँ के नाम या आवाहनाला प्रतिसाद देत लोकमंगल कारखान्याने एक हजार एक वृक्ष लागवड करण्याचे संकल्प यावेळी करण्यात आला. सोलापूर जिल्ह्यातील अन्य साखर कारखान्यांच्या तुलनेत भंडारकवठेचा लोकमंगल कारखाना जिल्ह्यात अग्रणी राहण्यासाठी बँकेमार्फत सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे यावेळी प्रतिपादन पुणे येथील बुलढाणा अर्बन बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष देशपांडे यांनी केले. दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवठे येथील लोकमंगल साखर कारखान्याच्या परिसरात एक हजार एक वृक्षारोपणाचा प्रारंभ बुधवारी मुख्य कार्यकारी अधिकारी देशपांडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ते आयोजित कार्यक्रमात बोलत होते. कारखान्याचे.
हून आलेले बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे आदरणीय सी ई ओ आदरणीय देशपांडे साहेब, तसेच बुलढाणा बँकेच्या सर्व व्यवस्थापिका आदरणीय योगिनी पोकळे मॅडम, या कार्यक्रमाला उपस्थित मंद्रुपचे अ, अ, पोलीस स्टेशनचे पी आय डांगे साहेब, सरपंच साहेब यतीनजी, सर्व उपस्थित अ, नागरिक, इथे सर्व भंडारकवठे गाव आणि आजूबाजूच्या सर्व गावातून आज तुम्ही इथे शॉर्ट नोटीसवरती कमीत कमी वेळेमध्ये आज आपण इथे आलात, त्याच्याबद्दल मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज खरं हा एक जो कार्यक्रम आहे वृक्षारोपणचा, आज मी बघतो की ज्यावेळेस दोन हजार सात आठला कारखाना चालू केला होता त्यावेळेस इथे काहीच नव्हतं, पूर्णपणे माळरान होतं. आणि आज आपण जर इथे बघितलं की आज आपण आज एवढे इथे वृक्ष लागले गेलेले आहेत, आज एक चांगलं हिरवळ इथे निर्माण झालेली आहे. इथे कारखान्यावरती आलं की मन पण चांगलं वाटतं, प्रसन्न वाटतं हिरवळ दिसलं की. त्याच्यामुळे जर आणि प्रत्येक वर्षी आपण असंच करत जातोय. यावर्षी एक आपण एक अजून एक मोठा संकल्प केलेला आहे की आपल्याला एक हजार एक झाडं आपल्याला लावायची आहेत आणि त्यानिमित्ताने आज त्याची आपण सुरुवात करतोय. आणि आपण हे असंच पुढे आपण हे करू, जेणेकरून कसं आपल्याला हा परिसर किंवा आपला कारखाना आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर कसं आपल्याला अजून हिरवागार कसा करता येईल, तर या दृष्टिकोनातून आपण हे करू. नुकतंच डांगे साहेब आता कोल्हापूरचे आहेत. मी दोन एक मागच्या आठवड्यातच पन्हाळ्याला गेलो होतो आणि तिकडचं एक दुसऱ्या एका कामाच्या निमित्ताने गेलो होतो. तर तिकडचं जे परिसर बघितलं, तिकडलं निसर्गरम्य जे सौंदर्य आहे ते बघितलं. मला वाटतं की एक सोलापूरला पण असंच करायचं आहे आपल्याला. आणि त्यानिमित्ताने असं प्रत्येकाने, प्रत्येक इन्स्टिट्यूशननी, प्रत्येक नागरिकांनी जर ठरवलं की आपल्याला एक एक झाड नुसतं लावायचं आहे, तर निश्चितपणे सोलापूर पण कोल्हापूरसारखं होऊ शकेल, असं मला खात्री वाटते. मला बुलढाणा बँक आपल्या सतत सदैव त्यांनी लोकमंगल कारखान्याला सपोर्ट केलेला आहे. आज दोन हजार अठरा साली आपण दोन हजार सतरा अठरा साली आपण त्यांच्यासोबत बँकिंग चालू केलेलं आहे. सुरुवातीला एकदम कमी होतं, आता ते चांगलं, आता त्यांनी आपल्याला अजून वर्षानुवर्ष आपल्याला कारखान्याला केन पेमेंटला सतत चांगलं सपोर्ट केलेलं आहे आणि त्याच्यामुळेच आज आपण हे आहोत. आणि ह्याच्या पुढेही मला निश्चितपणे खात्री आहे की त्यांचा सपोर्ट हा राहणार आहे. मागच्या वर्षीचं आपण केन पेमेंट पूर्णपणे कंप्लीट केलेलं आहे. त्यासाठी पण बुलढाणा बँकेनीच देशपांडे साहेबांनी, पोकळे मॅडमनी खूप मोलाची मदत केलेली आहे. जे काही केन पेमेंट लवकर झालेलं दिसतंय ते शेवटी बुलढाणाकडनंच ते पैसे आलेले आहेत आणि त्याच्यामार्फतच आपण केलेलं आहे. पन्नास पन्नास कोटी त्यांनी दिलेले आहेत आणि त्यावेळेस आपलं हे पेमेंट केलेलं आहे. आणि मला मी अभिमानाने सांगू इच्छितो की मला वाटतं आपल्या या भागामध्ये लोकमंगलच असा कारखाना आहे की ज्यांनी सर्वात अगोदर पेमेंट पण केलेलं आहे आणि सर्व शेतकऱ्यांचं पेमेंट पण सगळं संपवलेलं आहे. अजूनही थोड्याशा अडचणी काही संपलेल्या नाही आहेत, अजूनही अडचणी आहेत. एच एन टीचं पेमेंट वाहतूकदारांचं राहिलेलं आहे, आम्हाला माहिती आहे, त्याचेही आमचे प्रयत्न चालू आहेत. आम्ही निश्चितपणे प्लॅनिंग करतोय. आता येणारे आता तीन पुढचा सीझन चांगला आहे, आत्ता पाऊस चांगला झालाय, त्याच्या पुढचा सीझन असे एक तीन वर्ष तरी आपल्याला आता खूप चांगले मिळणार आहेत. आणि मला नक्की खात्री आहे की आपण चांगल्या ह्यानी काम करतोय. आज तुम्ही सर्व शेतकरी मंडळींनी पण लोकमंगलवरती विश्वास ठेवलेला आहे, तुम्ही पण सपोर्ट केलेला आहे. थोडासा आमच्याकडनं मागे पुढे होतंय पण तुम्ही सगळे लोक समजून घेताय. त्याच्यात कर्मचाऱ्यांचंही मला सांगू इच्छितो की पगारी पण थोडंसं आम्हाला मागे पुढे होतात वेळेवरती करायला. पण मला एक निश्चितपणे खात्री आहे की हा येणारा सीझन संपला की ह्या ज्या काही अडचणी आहेत ह्या सगळ्या आपण एक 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 करत आपण सगळ्या संपवत आणू. मध्ये जे कर्मचारी पतसंस्थेचे पण जे कर्ज वगैरे जे थांबलेले आहेत ते पण ह्या सीझनच्या नंतर ते पण आपल्याला कसं कर्मचाऱ्यांसाठी जी सुविधा होती ती पण कशी आपल्याला परत चालू करता येईल ह्याचा पण प्लॅनिंग चालू आहे. एकंदरीत मला वाटतंय आणि मला निश्चितपणे खात्री आहे की ह्या सगळ्या ज्या अडचणी आहेत ते साधारण आपण कारखाना चालू झाला की ह्या सगळ्या ह्याच्यावरती आपण मात करू. एक तीन ते चार महिन्यात सगळ्या गोष्टी रेग्युलराईज येतील आणि ह्याच्यातनं आपण चांगल्या पद्धतीने आपण मार्ग काढू. त्याच्यामध्ये बुलढाण्याची पण आपल्याला <laughs> मोलाची साथ आहे. तुम्ही सर्व शेतकरी पण सोबत आहात. असंच सगळ्यांनी जे तुम्ही प्रेम जे लोकमंगलवरती ठेवलेलं आहे, जो विश्वास लोकमंगलवरती ठेवलेला आहे, ह्याला आम्ही कुठे काही कमी पडू देणार नाही. आणि त्याच्यामध्ये अजून कसं चांगलं करता येईल हेच एक उद्देश घेऊन आपण लोकमंगलची पुढे वाटचाल करू. एवढंच मी सांगतो, माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
Shri Deshpande sir, अ, डांगे सर आणि सरपंच साहेब आणि अ, सर यत यतीनजी सर, अ, आज मला खूप आनंद वाटतोय की आज आपण एका वेगळ्या कार्यक्रमासाठी इथं उपस्थित राहिलो. बेसिकली मला असं सांगायला वा आनंद आहे की अ, साखर कारखाना हा पूर्णपणे निसर्गावर अवलंबून आहे आणि त्या निसर्गाची जोपासना करण्यासाठी आज आपण नवीन ऊर्जा घेऊन, नवीन सीझन घेऊन आपण आधी प्रथम निसर्गाचं अ, अ, आधी ज- जाणलं आणि तो कार्यक्रम आपण आयोजित केला. त्याच्याबद्दल मी दादासाहेबांना धन्यवाद मानते, आभार मानते आणि त्याच्यासाठी आम्हाला उपस्थिती अ, म्हणजे सांगितली त्याच्याबद्दल मी दादासाहेबांचा आधी आभार मानते. बेसिकली लोकमंगल साखर कारखान्याला दोन हजार अठरापासून आम्ही फंडिंग करतो आहे. हे मगाशी आम्ही महेशदादांशी बोलताना बोलले की हे टू वे असतं. जसं तुम्ही सगळ्यांनी कष्ट केले त्याच ते आम्हाला दिसतंय, पण शेवट हा निसर्ग आहे आणि त्या निसर्गावर चालणारे हे कारखाना आहे, त्यामुळं त्याला आपण काही करू शकत नाही. पण कष्ट हे आपल्या हातात आहेत. ते कष्ट तुम्ही सगळ्या कर्मचाऱ्यांनी, तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला म्हणून दादासाहेब आणि महेशदादा काम करू शकले. आणि अ, बुलढाणा अर्बनच्या वतीने मी तुमचे देखील आभार मानते की तुम्ही याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट दाखवली आणि त्याच्यामुळं कारखान्याला एक अ, ऊर्जा मिळाली. असंच पुढच्या वर्षी देखील अ, आपण सगळं म्हणजे हा जो सीझन आहे तो चांगला करूया. जे काही आपण आपले टार्गेट्स ठेवलेत त्याच्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना अ, शुभेच्छा देते. आणि मगाशी सूत्रसंचालनामध्ये सांगितलं की बाबा ह्याचे आंबे खायला आम्हाला बोलवणार, पण मी म्हणते याचा फॉलोअप पण आम्ही ठेवू की <laughs> आंबे लागेपर्यंत थांबणार नाही. जसं आमचं फायनान्शियल काम आहे की फॉलोअप ठेवणं, मॉनिटरिंग ठेवलं तर ते रोप कुठपर्यंत आलं आहे त्याची जबाबदारी तुमची आहे, जसं कारखान्याचं आहे. तर अ, मी पुढच्या सीझनसाठी मी तुम्हाला धन्यवाद देते आणि थांबते. जय हिंद, जय.
मंगल साखर कारखान्याच्या या परिसरामध्ये आज वृक्षारोपणाच्या निमित्ताने जमलेले सर्व आपण लोकमंगल परिवारावर प्रेम करणारी मंडळी, मंचावर उपस्थित असलेले या गावचे प्रथम नागरिक यतीनभाई शहा आणि बुलढाणा अर्बनच्या अधिकारी सौयोगिनी पोकळे, चेअरमन महेशदादा आणि आपल्या सगळ्यांचे प्रेरणास्थान सतीशदादा देशमुख.
लोकमंगल आणि बुलढाणा अर्बनचा संबंध गेल्या सात आठ वर्षापासून आला. सर्वसाधारणपणे एखादा जो फायनान्सर असतो, एखादी जो बँकर असतो, तो नेहमीच हे बघतो की बा मी आम्ही दिलेले पैसे हे वसूल कसे होतील. परंतु बुलढाणा अर्बन एक अशी संस्था आहे की जी आशियातली सगळ्यात मोठी पतसंस्था आहे, जिचा एकूण व्यवस व्यवसाय पंचवीस हजार कोटीचा आहे. या संस्थेचे व्यवस्थापन मंडळ जे आहे ते हे विचार करते की आपले पैसे तर येतीलच, परंतु या निमित्ताने एखादा उद्योग किती चांगल्या प्रकारे उभा राहू शकतो याच्यासाठी आपण प्रयत्न केला गेला. योगिनींनी जसं सांगितलं की साखर कारखाना हा निसर्गावर आहे. पाऊस पडला की सतत तीन वर्ष चार वर्ष तुमच्याकडे.
कारखाना जो या ठिकाणी चालत आहे आणि तसाच विश्वास या परिसरातील शेतकऱ्यांचा सुद्धा या लोकमंगल साखर कारखान्यावरती निश्चित राहणार आहे, अशी मी या समोर बसलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या कर्मचाऱ्याच्या वतीने आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो. आणि देशपांडे साहेब, तुम्ही कारखान्याच्या बाजूने अत्यंत भक्कमपणे उभे राहणार तसं आश्वान आश्वासन या ठिकाणी दिलं आणि प्रसंग पडलं तर दादांशी आणि चेअरमन साहेबांना जो हा कारखाना कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून ज्यांच्या हद्दीमध्ये येतो असे मंद्रुप पोलीस स्टेशनचे आदरणीय डांगे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सतत या कारखान्याला कुठली पण मदत ग्रामपंचायतच्या स्तरावरती असू द्या किंवा नागरिकांच्या वतीने असू द्या, आमच्या गावचे प्रथम नागरिक आदरणीय भीमाशंकरजी बबलेश्वर सावकार या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही मी आभार व्यक्त करतो. आणि बापू म्हणा, दादा म्हणा, या दोन्ही भावंडाच्या बाजूने भक्कमपणे या ठिकाणी उभे असलेले आमचे मायब मामा जंगलगी आणि हनुमंत पैलवान या ठिकाणी हे दोघे उपस्थित आहेत, त्यांचाही मी कारखान्याच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो. एक परिवाराचा सदस्य म्हणून या ठिकाणी मला या ठिकाणी आभार मानण्याची संधी दादा आणि महेश साहेबांनी दिली. उपस्थित सर्व कारखान्याचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत, काही शेतकरी उपस्थित आहेत, पुत्तूसागर बबलेश्वर, महेश महाशीर गाडेकर, सोमनिंग कमळे या सर्वांचाही मी या ठिकाणी आभार व्यक्त करून अध्यक्षांच्या परवानगीनं कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.